राम राम शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तूर या शेतमालाचे बाजारभाव वेगवेगळ्या बाजार समितीचे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर आपण इथे शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. तर पहिली जी बाजारपेठ आहे इथे लासलगाव विंचूर ही बाजारपेठ आहे. इथे 1 क्विंटलचा आवक होता आणि 9,000 रुपये तूर इथे खपली. दुसरी जी बाजारपेठ बघू शकता तुम्ही, पैठणी बाजारपेठ आहे. इथे 10,000 रुपये तूर खपली, 4 क्विंटलचा आवक होता. तिसरी बाजारपेठ वरोरा ही बाजारपेठ आहे. 17 क्विंटलची आवक होती, 10,350 रुपये तूर इथे खपली. वरोरा खांबाळा इथे 9,850 रुपये तुरीला जास्तीत जास्त भाव भेटला. भिवापूर इथे 7 क्विंटलची आवक होती, 10,550 रुपये तूर इथे खपली. नंतर जी बाजारपेठ मित्रांनो पाथर्डी ही बाजारपेठ आहे. 75 क्विंटलचा आवक होता, 10,500 रुपये इथे जास्तीत जास्त तुरीला भाव भेटला. लासलगाव विंचूर इथे 1 क्विंटलची आवक होती, 8,500 रुपये इथे तूर खपली. त्यानंतर मित्रांनो इथे हे 16 तारखेचे भाव आहे, इथे बघू शकता. काल मित्रांनो रामनवमी असल्याकारणानं बऱ्याचशा बाजारपेठेला सुट्टी होती, त्या कारणानं बाकीच्या बाजारपेठेचे भाव आपल्याला इथे सांगता येणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.